नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विज्ञान प्रदर्शनाच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कसं करावं, सूत्रसंचालनाच्या प्रत्येक क्रमामध्ये कोणकोणती चारोळी वापरावी, निवेदन कसं करावं याचं संपूर्ण मार्गदर्शन करणारा हा व्हिडिओ आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. एक, कार्यक्रमाची सुरुवात. या प्रसंगी ही चारोळी वापरा. ज्ञानदीप जे उजळती स्वप्नांच्या गाभाऱ्यात, विज्ञानाची वाट चालू सुविचारांच्या मार्गावर, विज्ञान प्रदर्शन हा सोहळा कुतूहलाचा जणू महापर्व, उद्याचे वैज्ञानिक येथेच निर्माण होणार पहिले. या प्रसंगी उपस्थित असलेले मान्यवर पाहुणे, आदरणीय शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण सर्वजण श्री शिवाजी विद्यालय नसरापूर तालुका भोर येथे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटन समारंभाप्रसंगी आज एकत्र आलो आहोत. या विज्ञान प्रदर्शनात तालुक्यातील 250 प्रकल्पाचं सादरीकरण आहे. एक वैविध्यपूर्ण असलेलं हे विज्ञान प्रदर्शन विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक संशोधक वृत्तीला वाव आणि चालना देणार आहे. अशा एका ज्ञान महोत्सवात आज आपण सर्वजण एकत्र आलो आहोत. विज्ञान प्रदर्शन हे केवळ मित्रांनो मॉडेलचं प्रदर्शन नाही, हे विचारांचं आहे, शोधाचं आहे, नवकल्पनांचं शोध आणि बोधांचं दालन आहे. या ठिकाणी विद्यार्थी केवळ शिकत नाही तर ते निर्माण करतात. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचं त्यांचा नामोल्लेख करून पंचायत समिती भोर यांच्या वतीनं टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. 2, दीप प्रज्वलन आणि या प्रसंगी ही चारोळी वापरा. अंधारावर मात करीत ज्ञानदीप जेव्हा उजळतो त्यात नवे विचार, संशोधनाचा स्पर्श खुलतो. दीपप्रज्वलन हा शुभारंभ, विज्ञान यात्रेचा प्रथम टप्पा. या प्रकाशात उजळो आपले प्रत्येक पाऊल नवं. या प्रसंगी हे निवेदन विश्लेषण असा करावं. कार्यक्रमाचा शुभारंभ प्रकाशानं करणं ही भारतीय संस्कृतीतील पवित्र परंपरा आहे. विज्ञानाचा मार्गच प्रकाशाचा आणि सत्याचा आहे आणि त्या मार्गाचे प्रतीक म्हणजे दीप. मी मंचावरील सर्व मान्यवर पाहुण्यांना विनंती करतो की आजच्या विज्ञान प्रदर्शनाचा कार्यक्रमाचा शुभारंभ दीपप्रज्वलन करून करावा अशी मी विनंती करत आहे. 3, प्रतिमा पूजन आणि त्या प्रसंगी ही चारोळी वापरावी. ज्यांनी दिले विचारांना पंख, ज्यांनी दिला नवसंशोधनाचा मार्ग, त्यांच्या प्रतिमेला वंदन करून स्मरण करू कार्याला व विचारांना. संस्कार आणि विज्ञान यांची सांगड हीच भारतीय ओळख प्रतिमा पूजनातून व्यक्त होते. आदराची सुंदर चाहूल.
संशोधन आणि विज्ञान क्षेत्रातील महामानवांना आदरांजली अर्पण करण्याची परंपरा आपल्या देशात आहे. या प्रतिमा पूजनातून आपण त्यांच्या विचारांचा वारसा या विज्ञान प्रदर्शनाच्या अशा वैविध्यपूर्ण कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण पुढे नेत असतो. मंचावरील मान्यवरांना मी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन करावं. 4. स्वागत गीत. तर त्या प्रसंगी ही चारोळी वापरावी. स्वागताच्या भावना शब्दात नाही मावत, त्या सुरांच्या लहरींनी मनामध्येच दरवळत, गीतांमध्ये मिसळते प्रेमाची गोड चाहूल. स्वागत गीत म्हणजे पाहुण्यांच्या मनाचा सूर. कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करण्याचा सर्वात सुंदर मार्ग म्हणजे गीत आहे. विद्यार्थ्यांच्या सुरातून व्यक्त होणारं स्वागत गीत आपल्याला एक नवी ऊर्जेने भारावून टाकते. चला तर मग आपण त्या सुरेल क्षणांचा आनंद घेऊया. मी इयत्ता 7वीतील विद्यार्थ्यांना विनंती करतो, या ठिकाणी पाहुण्यांचं स्वागत स्वागत गीतातून करावं. 5. प्रास्ताविक चारोळी. प्रास्ताविक हा कार्यक्रमाचा पाया, संकल्पनेचा केंद्रबिंदू. यातून दिसते ध्येय आणि दिशा मिळते पुढे जाण्याची. जे सांगते कार्यक्रमाचं महत्त्व, उद्दिष्ट आणि भूमिका, त्या प्रास्ताविकातूनच सुरू होते यशाची पहिली वाटचाल. या प्रसंगी हे निवेदन असं करावं. प्रास्ताविक म्हणजे कार्यक्रमाचा परिचय, उद्देश आणि पृष्ठभूमी. आजच्या विज्ञान प्रदर्शनाची कल्पना, तयारी आणि विद्यार्थ्यांचा सहभाग याबद्दल माहिती देण्यासाठी मी प्रास्ताविकासाठी टिंबटिंब यांना विनंती करतो. जे प्रास्ताविक करणार आहेत त्यांचं या ठिकाणी त्यांना विनंती करावी. आणि आपल्याला या ठिकाणी मला सांगायचं आहे की मान्यवरांचा सत्कार आहे, तर मान्यवरांच्या सत्काराच्या प्रसंगी सूत्रसंचालकानं काय बोलावे? आदराचे भावे आमचे, आदराचे भावे आमचे, उपस्थित मान्यवरांचा गौरव करूया सत्कारातून. आजच्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पाहुण्यांचा सन्मान संयोजक जे आहेत त्यांच्या शुभहस्ते होतोय. असं वन बाय वन मान्यवरांचा सत्काराचं सूत्रसंचालन करावं. पुढे आपण पाहणार आहोत 6 पाहुण्यांची भाषणं. तर या प्रसंगी ही चारोळी वापरावी. शब्दात गुंफलेले अनुभव, मार्गदर्शनाची सुवासिक फुले, प्रेरणेचे सूर मिळाले की मन नव्यानं उभं. ज्येष्ठांचे मनोगत म्हणजे दिशादर्शक दीप, ऐकूया त्यांच्या बोलण्यातून विज्ञान यात्रेचा नवा गंध. मान्यवरांचं भाषण हा कार्यक्रमाचा मुख्य आत्मा असतो. त्यांच्या अनुभवातून विद्यार्थ्यांना नवी ऊर्जा मिळते, नव्या दृष्टिकोनातून विज्ञान पाहायला शिकतात. आता आपण त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेऊया. मग अशा प्रसंगी भाषणामध्ये ज्यांचं नाव त्या ठिकाणी घ्यावं, अशा रीतीने 1, 2, 3, 4 जे भाषणासाठी मान्यवर आहेत त्यांचं नाव घेऊन त्या प्रसंगी असं बोलावं. 7. अध्यक्षीय भाषण. त्या प्रसंगी ही चारोळी वापरा. कार्यक्रमाचा ऊर्जा स्रोत, विचारांचा केंद्रबिंदू, अध्यक्षीय भाषणात मिळते यशाची खरी दिशा. त्यांचे प्रत्येक शब्द प्रेरणेचे होतात साखळी. अध्यक्षीय मार्गदर्शन म्हणजे उत्सवाची खरी शोभा. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणजे या प्रवासाचं मार्गदर्शक दीप.
त्यांचे विचार विद्यार्थ्यांना नवी वाट आणि दिशा दाखवतात. मी आजच्या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्षीय माननीय विलासराव जाधव यांना विनंती करतो, त्यांनी अध्यक्षीय मनोगतातून मार्गदर्शन करावं. 8. आभार प्रदर्शन. या प्रसंगी ही चारोळी वापरा. जिथे मनापासून केलेले आभार तिथे नात्यात येते उबदारता. कृतज्ञतेतूनच घडते कार्यक्रमाची सुंदर परिपूर्णता. ज्यांनी दिलं योगदान त्यांना वंदनाचा हा शतशः प्रणाम. आभार व्यक्त करूनच करतो मनापासून सलाम. या प्रसंगी हे निवेदन करावं. कार्यक्रमाच्या यशात अनेकांचे योगदान असते. शिक्षक, विद्यार्थी, आयोजक, पाहुणे या सर्वांचं मनपूर्वक आभार मानणं ही आपली जबाबदारी आहे. त्यासाठी मी आभार प्रदर्शनासाठी मी टिंबटिंब यांना विनंती करतो. आणि शेवटी 9. विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन. त्या प्रसंगी ही चारोळी सूत्रसंचालकाने प्रथम वापरावी. कुतूहलाच्या बिया रुजतील, कुतूहलाच्या बिया रुजतील, शोधाचे वृक्ष फुलतील, विद्यार्थ्यांच्या हातांनी उभे भविष्याचे सुंदर क्षितिज. उद्घाटनाच्या क्षणी खुलते नवकल्पनांचं दालन. विज्ञान प्रदर्शन म्हणजेच उद्याच्या नवभारताचा आरंभ. निवेदन विश्लेषण असं करा. आता तो क्षण जवळ आला आहे ज्यातून विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेचे खरे जग आपल्यासमोर उलगडणार आहे. विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन करून आपण त्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी विज्ञान प्रदर्शनाचं फीत कापून उद्घाटन करावं, ही नम्र विनंती. मित्रांनो, हे होतं विज्ञान प्रदर्शनाचं सूत्रसंचालन. अत्यंत मोजक्या आणि थोडक्या स्वरूपात मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर यामध्ये मान्यवरांचा जो सत्कार आहे तर त्या सत्काराचं सूत्रसंचालन थोडक्यात कसं करावं, कार्यक्रमामध्ये एकूण कार्यक्रमाच्या असलेल्या उद्घाटन कार्यक्रमाच्या असलेला जो 1.5 तास कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी सूत्रसंचालक हा फक्त 8 ते 10, 7 ते 8च मिनिटं बोलत असतो. त्या ठिकाणी आपल्याला जुजबी सूत्रसंचालन सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. धन्यवाद.